Hello दोस्तांनो, स्वागत आहे तुमचं ऑल टाइम व्हिडिओ चॅनल मध्ये. सध्या काय आता मी पप्पाचा इंटरव्ह्यू घेणार आहे. हा, तुमचं नाव काय आहे?
बरं बोला. माझं नाव सखाराम
पूर्ण नाव सांगा.
चांदणे,
हा, तुमच्या शाळेचं नाव काय?
जिल्हा परिषद.
अच्छा.
बोला पटपटा. आ उ नो.
मग तुमच्या फादरचं नेम काय आहे?
सांगितलंय मी, ते बार बार विचारू नका मला तुम्ही, माझं डोकं हलतं तसलं.
अच्छा.
हा, माझं डोकं हलतं, व्यवस्थित विचारा. हा बोला पटकीन. काय तुम्ही अशा शोध मग कसं काय कळणार आम्हाला? फास्ट बोलायचं असतं.
तुमचा बर्थडे का येतो?
बर्थडे माझा येतो 3/3
नीट सांगा.
3/3
म्हणजे 33 येते का?
3 मार्च.
हा, तुमचं
हा. माझं पटपट विचारणार आहे.
जाऊ
बरं नाही नाही, सॉरी सॉरी, बस बस. बघ ना हे कसं विचारत.
थांबा थांबा, बंद करा एकदा, बंद करा ना, बंद करा ना, बंद करा ना एकदा.
थांबा थांबा, हा थांब, नाही नाही थांब ना. हा हा थांब ना. चप्प्या तुकडे. बरं हा चल, नाही पण सॉरी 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 सॉरी.
मी पेपरवर लिहितोय.
नाही थांब, तुम्ही मला विचारायचं तुम्ही काम काय करता? हा विचारा, उठा. हे बघा असं करताय ना, त्यामुळे मला इतका राग येतो रे आता.
तुम्ही कसं मारतो मग? तुम्ही कसं मारतो मग?
हाणू हाणू हाणू.
आता
बरं तुम्ही मला एक सांगा, अशा पद्धतीने तुम्ही माझा जो इंटरव्ह्यू घेतलाय, तुम्हाला विचारायचं तरी येते का हो काय आहे ती? हा हे बघा, हे एक आहे दुसरं कार्टून. हे आहे ना इतकं बेकार आहे ना, हा लय बेकार आहे. गप बसायचं हा, असा मारीन ना. नमस्कार, असं करा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या ऑल टाईम व्हिडिओ चॅनलमध्ये. बरं चला, हे तर काय इंटरव्ह्यू घ्या नाही, चला आता बाय. आता पुढच्या ते म्हणतो काय तू लिहून ठेवणार ना इंटरव्ह्यू काय घ्यायचं ती. हा ठीक आहे, परत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. चला बाय बाय.